शोशल मिडीयात दहशत पसरविणार्या दोन मुलींना नाशिकच्या देवळाली कँम्प पोलिसांनी दिला कायद्याचा दणका. नाशिक जिल्ह्यात कायद्याचा बालेकिल्ला. नाशिकच्या देवळाली कँम्प शहरातील दोन मुलींनी वादग्रस्त मुलांना दहशत लावणारा मेसेज रील मोबाईलमध्ये व्हायरल केला. तो प्रसिद्ध होताच शहर परिसरात संताप व्यक्त करण्यात आला. त्याची देवळाली कँम्प पोलिसांनी त्वरित दखल घेऊन त्यांच्यावर देवळाली कँम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न एक सह मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस सह क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम सातप्रमाणे तपासी अंमलदार पोलीस हवालदार एस व्ही जगदाळे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रमाकांत सुदाम सिद्धपुरे यांच्या फिर्यादीवरून इंस्टाग्राम अकाउंट असलेली पायल पठारे नावाची महिला व तिच्यासोबत एक अनोळखी महिला यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला. देवळाली कँम्प पोलीस ठाण्यात आणून पोलीस ठाण्याच्या गेट प्रांगणात उभे करून पुरुष महिला समान कायद्याचा बालेकिल्ला माझा नाशिक जिल्हा असं दोन महिलांकडून वदवून घेतलं. त्यांची रील माध्यमातून सोशल मीडियात पसरली. नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.